नांदेड येथील नरसी येथे 7 जानेवारीला आरक्षण बचाव ओबीसी महामेळावा संयोजन समितीची पत्रकार परिषदेत माहिती. छगन भुजबळ, प्रकाश आंबेडकर, विजय वट्टेवार, गोपीचंद पडळकर यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती राहणार. ओबीसी आरक्षणावर येऊ घातलेले अतिक्रमण त्वरित थांबवा, महाराष्ट्रात जातनिहाय जनगणना त्वरित करा या प्रमुख मागण्यांसाठी येत्या 7 जानेवारी रोजी नांदेड येथील नरसी येथे आरक्षण बचाव ओबीसी महामेळावा आयोजित करण्यात आला आहे. या महामेळाव्याला तब्बल 5 लाखाहून अधिक ओबीसी बांधव उपस्थित राहतील, अशी माहिती आज घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत संयोजन समितीच्या वतीने देण्यात आली आहे. पत्रकार परिषदेला ॲडव्होकेट अविनाश भोसीकर, महेंद्र देमगुंडे, नामदेव आईलवाड, नंदकुमार कोसपवार, ॲडव्होकेट प्रदीप राठोड, भास्कर तळणे आणि श्री मुंडनकर यांची उपस्थिती होती. राज्यात सध्या ओबीसी आरक्षणातून अन्य समाज घटकाला आरक्षण देण्याच्या मागणीवरून जोर धरला आहे. या अनुषंगाने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आंदोलने सुरू आहेत. यामुळे ओबीसी प्रवर्गातील 374 जातींच्या अस्तित्वाची लढाई निर्माण झाली असल्याने ओबीसी आरक्षणातून कोणालाही आरक्षण देण्यात येऊ नये असा पवित्रा ओबीसी नेत्यांनी घेतला आहे. महाराष्ट्राचे मंत्री तथा ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी महाराष्ट्रभर रान पेटवले आहे. या अनुषंगाने महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात ओबीसी आरक्षण बचावचे महामेळावे आणि सभा होत आहे. याच धर्तीवर नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील नरसी येथे दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11:30 वाजता आरक्षण बचाव ओबीसी महामेळावा आयोजित करण्यात आला आहे. या महामेळाव्याला छगन भुजबळ, बाळासाहेब आंबेडकर, प्रकाशांना शेंडगे, प्राध्यापक टी. पी. मुंडे, आमदार विनय कोरे, आमदार विजय वडेट्टीवार, आमदार महादेव जानकर, आमदार गोपीचंद पडळकर, शब्बीर अन्सारी, आमदार तुषार राठोड, बबनराव तायवाडे, चंद्रकांत बावकर, राजाराम पाटील, लक्ष्मणराव गायकवाड, विजयराव चौगुले, कल्याणराव दळे, जे. डी. तांडेल, प्राध्यापक लक्ष्मणराव हाके, मच्छिंद्र भोसले, नागोराव पांचाळ, डॉक्टर मारुतराव क्यातनवार यांच्यासह अनेक प्रमुख नेते आणि पुढारी उपस्थित राहणार आहे. आरक्षण बचाव ओबीसी महामेळाव्याची जय्यत तयारी करण्यात आली असून तब्बल 60 एकूण अधिक जागेवरती हा महामेळावा होईल. 5 लाखापेक्षा अधिक समाज बांधव या महामेळाव्याला उपस्थित राहणार असून नांदेड जिल्ह्यातील कानाकोपऱ्यात महामेळाव्याच्या तयारीच्या अनुषंगाने जनजागृती करण्यात आली आहे. 5000 स्वयंसेवक नियुक्ती करण्यात आले आहे, तर 21 कमिटी स्थापन करण्यात आल्या आहेत. या सभेसाठी दोन भव्य स्टेज उभारण्यात येणार असून एका स्टेजवरील प्रसिद्धी शाहीर सचिन माळी आणि शीतल साठे यांच्या शाहिराचा जलसा रंगेल. तसेच दुसऱ्या स्टेजवरील मान्यवरांची मनोगते व्यक्त होतील. मेळाव्यासाठी येणाऱ्या प्रत्येक ओबीसी बांधवांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली असून नाश्त्याची देखील सोय करण्यात आली आहे. प्रत्येक भागातून येणाऱ्या वाहनांसाठी वेगवेगळ्या पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. यासाठी पार्किंगची जबाबदारी ही नियोजन मंडळांची समित्यांवर सोपवली आहे. ओबीसी समाज बांधवांनी आता एकत्रित येऊन संघर्ष केल्याशिवाय त्यांच्यासमोर पर्याय नाही, कारण ओबीसी समाजाकडे कुठल्याही प्रकारच्या बँका, उद्योग, शैक्षणिक संस्था, जमिनी, कारखाने, स्थानिक स्वराज्य संस्था ताब्यात नसल्याने त्यांच्यापुढे केवळ आरक्षण हे एवढेच एकच साधन उरले आहे. या साधनावरही अतिक्रमण करण्याचा प्रयत्न सुरू असल्याने आता संघटितरित्या लढा उभारण्याची गरज असून या लढ्यात नांदेड जिल्ह्यातील समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होतील असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला आहे.
7 जानेवारीला नरसी येथे ओबीसीचा एल्गार मेळावा होणार आहे. या मेळाव्याला नांदेड जिल्ह्यातील सर्व ओबीसी बांधवांनी व महाराष्ट्रातील ओबीसी बांधवांनी लाखोच्या संख्येने राहावं, उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो.
या ठिकाणी 50 ते 60 एकर जमीन आहे त्या ठिकाणी आणि दोन व्यासपीठ त्या ठिकाणी उभारणार आहे. मुख्य व्यासपीठ हा 50 बाय 100चं राहणार आहे, दुसरं व्यासपीठ राहणार आहे 30 बाय 40चं आणि शीतल माळी त्या ठिकाणी येत आहेत. आपण 21 विविध कमिट्या त्या ठिकाणी केलेल्या आहेत आणि 5000 स्वयंसेवक त्या ठिकाणी राहणार आहेत पार्किंगच्या ठिकाणी सगळ्या व्यवस्थित करण्यासाठी आणि 1 लाख अर्ध्या लिटरच्या पाण्या बॉटलची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आली. ज्या ज्या ठिकाणी पार्किंग आहे त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था आलेल्या सर्व ओबीसी बांधवांसाठी करण्यात आलेली आहे. आणि अशा मोठ्या प्रमाणात आम्ही जवळपास 45 जिल्हा परिषद सर्कलमध्ये जाऊन प्रचार प्रसार केलेला आहे. राहिलेल्या जिल्हा परिषदमध्ये येत्या 4-5 दिवसात ती पूर्ण करून संपूर्ण नांदेड जिल्हा आम्ही पिंजून काढलेला आहे. अशा प्रकारे तयारी आमची पूर्ण झालेली आहे आणि सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन मी यावेळी करतो.
येणाऱ्या 7 जानेवारी रोजी नांदेड येथील नरसी येथे भव्य असा ओबीसी महामेळावा त्या ठिकाणी होणार आहे. या महामेळाव्याला लाखो ओबीसी बांधव त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या महामेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी त्या ठिकाणी आमचे ओबीसी नेते माननीय नामदार छगन भुजबळ साहेब, या महाराष्ट्रातील बहुजन वंचिताचे नेते श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर साहेब, ओबीसी जनमोर्चाचे अध्यक्ष श्री प्रकाश अण्णा शेंडगे साहेब, गोपीचंद पडळकर साहेब, विनय कोरे साहेब, जानकर साहेब, प्राध्यापक TP Munde sir, Laxman Gaikwad साहेब, शब्बीर अन्सारी साहेब असे अन्य सर्व ओबीसी नेते या महामेळाव्याला मार्गदर्शन करणार आहेत. पूर्ण राज्यभरातील ओबीसी समाज या महामेळाव्याकडे लक्ष ठेवून आहे. आतापर्यंतचे झालेले सर्व ओबीसी महामेळाव्याचा रेकॉर्ड ब्रेक नरसी महामेळाव्याला येणाऱ्या 7 तारखेला त्या ठिकाणी होणार आहे. आपल्या माध्यमातून मी तमाम ओबीसी बांधवांना या महामेळाव्याला लाखोच्या संख्येने यावं असं आम्ही आवाहन करतो.
छगन भुजबळ साहेब येणार नाही अशी अफवा सुरू आहे, काय सांगा?
नाही, अशी सर्व खोटे अफवा आहेत. आदरणीय छगन भुजबळ साहेब या महामेळाव्याला येणार आहेत. त्यांनीच ती 7 तारीख त्यांच्या परवानगीनंच आपण ती 7 तारीख घेतलेली आहे.